श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात सगळे? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर हा व्हिडिओ शनिवारचा आहे. तर शनिवारी बघा आता श्रावण महिना चालू आहे, तर प्रत्येकाच्या इकडं म्हणजे वेगवेगळी प्रथा असते श्रावण महिन्यामध्ये. कुठं मुलं जेऊ घालतात तर कुठं मुली घालतात. तर आमच्याकडं ना आज मुलं जेऊ घालण्याचा कार्यक्रम होता माझ्या घरी. तर मी तर पुरण घालून घेतलं होतं, तर सगळा स्वयंपाक झाला होता आणि नंतर मग फक्त पोळ्या राहिल्या होत्या लाटायच्या. आणि एवढी घाई गडबड होती ना, सकाळी 7 वाजल्यापासून स्वयंपाक करत होते मी, तर आता 11 वाजलेले आहेत, कारण मदतीला कोणच नव्हतं आणि मला एकटीला स्वयंपाक करायचा होता. आणि लाडू गेलेले आहे शाळेत, हे गेलेले आहेत कामावरती, तर सगळं स्वयंपाकाचं हे होतं तर ते माझ्यावरतीच होताच. आणि माझा आता सगळा स्वयंपाक करून झालेला आहे, फक्त पोळ्या राहिल्या होत्या. आणि मुलं आहे ना 11 साडेअकरा वाजता, म्हणजे मुलांची शाळा 11 साडेअकरा वाजेपर्यंत सुटेल, कारण शनिवार असल्यामुळं सकाळची शाळा असते मुलांची. तर त्यांना मी सकाळी सांगितलं होतं, म्हणजे 6:30 वाजता मुलांना सांगितलं होतं की आमच्याकडे जेवायला यायचं आहे म्हणून. तर मुलं हा बोलली. आणि मग कसं असतं ना, आता सकाळपासून ते शाळेमध्ये गेले म्हणल्यावरती त्यांना आलं की लगेच भूक लागणार. तर ह्या अंदेशानं मी खूप फास्ट असा स्वयंपाक करून घेत होते. आणि असं काही नाही की किती, म्हणजे आता प्रश्न पडला असेल की किती घालायचे आहेत, तर तसं काही नाही, तुम्ही 5पासून सुरुवात करू शकता, जेवढी तुम्हाला भेटतील तेवढी घालायची आहे. पण माझ्याकडे मला 5 भेटली होती, तर तेवढीच बोलवणार आहे मी. बघू आता किती येतात हे काय माहीत नाही, कारण मी मुलांनाच सांगितलेलं आहे की जेवढी भेटतील तेवढी घेऊन या. कारण मी जे ज्या ठिकाणी राहते तिथं मुलं एक दोघंजण होते आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या शाळेतले जे मुलं असतील ना तर त्यांना घेऊन या आपल्याकडं जेवायला म्हणून. तर ती हा बोलली आणि बघू आता किती येतात. तर माझं मात्र म्हणाल तर अजून उरकायचं वगैरे राहिलेलं आहे आणि मला वाटत नाही माझं उरकणं होईल, कारण जोपर्यंत मी स्वयंपाक करून बाजूला होईल तोपर्यंत मुलं येतील. आणि मुलं मग मला जर थोडासा लेट झाला तर मग ते त्यांच्या त्यांच्या घरीच जेवतील, तर मग माझ्याकडं काय जेवणार ना. तर त्या हिशोबानं मला असा पटकन आणि एकदम फास्ट असा स्वयंपाक बनवून घ्यायचा होता. आणि तेच डोक्यामध्ये होते, एकदा ते जेवण करेपर्यंत, एकदा जेवून गेले ना की मग बाकीचा राडा काही नाही, मी केव्हाही उरकू शकते. पण स्वयंपाक मात्र झाला पाहिजे, म्हणजे 12च्या आतमध्ये मुलं जेवायला बसली पाहिजेत, कारण त्यांच्या घरी नाही जेवली पाहिजे अगोदर. ह्या अंदेशाने माझा स्वयंपाक हा चाललेला होता एकदम फास्ट, म्हणजे काय खूप फास्ट स्वयंपाक करत होते मी. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यावरती उशीर होतोच, वेळ लागतोच या स्वयंपाकाला. आता किती फास्ट करायचं म्हणलं ना तर 1 किलो पुरण असेल ना तर 1 ते 1.5 तास तरी बरोबर ह्या स्वयंपाकाला लागतो. म्हणजे ती कितीही फास्ट करणारी असू द्या, मला तर लागतो, बाकीच्यांचं काय माहीत नाही. तर बघा मी आता सकाळपासून स्वयंपाक बनवत आहे, तर लागतंच, कारण पुरण वाटा परता आणि जर मदतीला कोणी असेल तर मग थोडंफार इकडं तिकडं होतं, पण मदतीला आपल्याला कोणच नसेल, सगळं एकटीलाच करायचं असेल ना तर मी तर म्हणेल 2 तास तरी सहज लागतात. आणि मला आज तेवढाच वेळ झालेला होता आणि लाडू जर असते ना तर काही थोडंफार मदत केली असती, पण लाडू ही आज शाळेमध्ये गेलेली होती. तर चला असू द्या, जे असतं ते चांगलंच असतं. एकदा उरकून गेलं म्हणजे टेन्शन राहणार नाही मलाही. आणि मग नंतर घालू, आज घालू, उद्या घालू, त्यामध्ये मग खूप वेळ होतो. आणि मग ते करण्याच्या नादामध्ये डोक्यामध्ये राहतं की बाबा आपल्याला करायचं आहे, पण एकदा करून गेलं म्हणजे मग आपल्याला बी टेन्शन राहत नाही. आणि हे प्रत्येक ठिकाणीच असेल बघा, मला तर असं वाटते. का तुमच्याकडे घालतात की नाही हे पण सांगा मला, कारण आमच्याकडं तर घालतात. तर म्हणताना स्वयंपाक काय बनवून घेतलेला आहेच, तर मी आता परत सांगत आहे, फक्त आता लास्ट पोळ्या राहिल्या आहेत. पाठीमागं दिसत असेल बघा माझ्या भजी आहेत, भजी बनवून झालेली आहेत, माझी आमटी बनवून झालेली आहे, भात बनवून झालेला आहे आणि आता मात्र पोळ्या बनवून घेत आहे. तर चला फायनली आता पोळ्या हे बनवून झाल्या माझ्या. आणि आता हे आलेले आहेत, तर ह्यांनी आणलेलं आहे दूध. तर आता हे दूध गरम करून घेणार आहे. म्हणजे कसं मुलांना पोळ्याबरोबर खायला, म्हणजे कोण खातं पोळ्याबरोबर दूध आणि कोण एक कोणी कोणी खात नाही, पण तरी मी इथं दूध आणायला लावलं होतं त्यांना. आणि हे दूध आता गरम करून घेणार आहे. आणि नंतर मग मी माझं स्वतःचं उरकून, मला तर वाटत नाही माझं उरकून होईल, बघू काय काय होते काय. तर मी म्हणल्याप्रमाणे माझं अजिबात उरकणं झालं नाही. मुलं आली वेळेत आली, उलट जाऊ द्या माझं उरकणं काय नंतर बघेल मी, पण आली मुलं आणि 5 जण होती. तर त्यांना बोललं आणखीन का नाही भेटले, तर ते बोलले की नाही, काही जणांची शाळा भरलेली आहे आणि आता आमची सुट्टी आहे. घरातलं वगैरे अजिबात राडा वगैरे काही उरकायला मला वेळ भेटलेला नाही आहे, कारण सकाळपासून स्वयंपाकामध्ये होते. जे जसं होतं तसंच ठेवलेलं आहे. आणि ह्यांना मात्र खूप म्हणजे काय खूप भुका लागलेल्या होत्या त्यांना. तर चला असं घेतलेलं आहेत, वाढून वगैरे घेतलेलं आहे त्यांना. तर आता मुलं जेवण वगैरे करून घेतील आणि नंतर मग बाकीचे आपले कामं आपण उरकून घेऊया. मला तर वाटत आहे की तुमच्याकडे असेल तर पाहू शकता, हा आहे आपला स्वयंपाक. आणि छान मुलंही खूप छान जेवत आहेत, छान वाटत आहे. असं काही असलं ना घरी की खूप भारी वाटतं. आणि नेमकं काय झालं ना, आमचं मुलं जेवायला बसायला आणि नेमकं पाणी यायला एकच झालं, बाहेर पाणी आलं होतं प्यायचं आणि मुलांना जेव वाढण्याची घाई होती माझ्या मागं. आणि घरी म्हणाल तर कोणच नव्हतं. हे आले, हे परत वापस गेले आणि मुलं मला खूप हसत होती, कारण मलाही हसत, मी त्यांच्याशी खूप छान छान गप्पा मारत होती, तेही खूप छान गोड बोलत होते माझ्याशी. कसं असतं ना, निरागस हेच बालपण आहे, एवढं छान वाटत होतं ना. कारण आम्ही लहान लहान असतो ना तेव्हा आम्ही कन्यापूजनसाठी जायचं असं माहिती आहे का. तर चला असं फायनली मुलं वगैरे जेवण करून गेलेले आहेत आणि मी मात्र आहे तशीच आहे. तुम्ही म्हणसाल बाई तू तर काहीच केलेलं नाही आहेस, तर काहीच मला करणं झालं नाही, पण आता मात्र टेन्शन फ्री आहे. मुलं गेली, आता हे भांडी वगैरे घासून घ्यायची. आता भांड्याचा वगैरे एवढा राडा पडलेला आहे आणि प्यायचं पाणी मात्र मला आज भेटलेलं नाही आहे. बघू आता नंतर भेटतं की नाही, तर मला तर काही वाटत नाही मला आता पाणी भेटेल म्हणून, नाहीतर आता 3-4 दिवस पाणी येत नाही आहे, नंतरच भेटणार आहे. तर आता मुलांचं उरकलं, पण आता ही साफसफाई सगळं जागच्या जागेवर ठेवणं, आता यामध्ये मला 1-2 तरी वाजतील. आणि ह्यांचा शनिवारचा उपवास आहे आणि मला तर काय श्रावण महिन्याचा आहे.
तर हे तुमच्याकडेही असंच असतं का काही गडबडीमध्ये? आणि माझा अवतार बघा तुम्ही ना, मी वेणी घातलेली आहे, म्हणजे वेळच भेटला नाही. जशी झोपेतून उठले तशी आंघोळ वगैरे करून घेतली, तेव्हापासून स्वयंपाक करत आहे मी. पण एवढं मात्र छान झालं की मुलांचं वेळेत जेवण झालं, ते शाळेतून यायला आणि माझं स्वयंपाक इकडं रेडी व्हायला बरोबर टायमिंगमध्ये झालं. आणि आज मात्र आहे ना कृष्णा येणार होता, तर तेही एक मनामध्ये एक उत्साह आनंद म्हणतो ना तोही होता. तर असं चलू द्या, असंच असेल. आणि तुमच्याकडं खरंच घालतात का, म्हणजे काय म्हणतात जर मुलं जेवायला घालायचं असेल तर काय म्हणतात त्याला? आमच्या इकडं तर मुंजे म्हणतात बघा. असं म्हणतात की मुंज्यांना जेवू घातलं. तर हे आम्ही प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये आहे ना, प्रत्येक म्हणजे कुठल्याही एखाद्या शनिवारी म्हणा किंवा नाही तुम्हाला शनिवारी वेळ भेटला तर केव्हाही श्रावण महिन्यामध्ये एक दिवस तुम्ही जेवू घालू शकता मुंजांना. तर असं आमच्याकडं असतं. तुमच्याकडं काय म्हणतात हे मला नक्की सांगायचं आहे, म्हणजे घालतात की नाही? आमच्याकडं तर घालतात. पण आता काय झालं ना, मुलं जेवून गेली होती आणि खाली ते पाणी वगैरे नारळ वगैरे फोडलेलं होतं ना, तर सगळं पाणीच आणलं होतं. तर मला पंचायत पडली होती, त्याला पुसून घ्यायचं, फरशी पुसून घ्यायची की नेमकं म्हणतात आता की जेवण वगैरे करून गेले समजा तर फरशी घर वगैरे पुसून किंवा झाडून असं काही लगे लगे घ्यायचं नसतं. पण इतका राडा झाला होता ना, मग त्यामुळे मी आहे ना लगे लगेच सगळं साफसफाई वगैरे करून घेत होती. घेतात की नाही हे मलाही तेवढं काही माहीत नव्हतं, पण असं आमच्याकडे असं बोलतात की लगे लगे नसतं करायचं. पण इतका राडा झाला होता, ते ठेवूही शकत नव्हते आणि करूही शकत नव्हते, अशी गत होती माझी. आणि मलाही म्हणाल तर एवढा थकवा आलेला होता ना, असं वाटत होतं आता काहीही करू नाही आहे, हे सगळं जागच्या जागेवरती ठेवावं <laughs> आणि जेवण करावं आणि थोडंसं शांत चित्तानं बसावं.